हिमायतनगर पळसपुर डोलारी गावचा रस्ता रखडला. ग्रामस्थांनी रस्त्यावर बेश्रमाची झाडे लावून लोकप्रतिनिधींचा केला निषेध. हिमायतनगर शहरापासून पळसपूर डोलारी शिरपूर जाणारा अर्धवट रस्ता असल्याने ग्रामस्थांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. ठेकेदाराने अखेर भर पावसात रस्त्यावर सिलिंग गिट्टी अंथरण्याचे काम सुरू करून पुन्हा बंद केले. त्यामुळे अंतर्गत रस्त्यावर पुन्हा एकदा चिखल झाल्याने ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागतोय. या प्रकाराला संतापलेल्या गावकऱ्यांनी रस्त्यावरील पुलानजीक बेश्रमाची झाडे लावून ठेकेदार लोकप्रतिनिधींचा जाहीर निषेध करून रस्ता नाही झाला तर लोकप्रतिनिधी यांना गावबंदी करून प्रसंगी विधानसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकला जाईल असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. हिमायतनगर ते पळसपूर डोलारी सिरपली या अंतर्गत रस्त्याच्या कामासाठी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 7 कोटीच्या जवळपास विकास निधी मंजूर झाला. जवळपास 3 वर्षाचा कार्यकाल संपला, मात्र या रस्त्याचे काम अतिशय कासवगतीने सुरू आहे. औरंगाबाद स्थित सिद्दीकी या ठेकेदाराने या कामाचे 12 वाजवले आहेत. कामाचा अवधी संपुष्टात येऊनही हा काम पूर्णत्वास आले नाही. संबंधित ठेकेदारांनी हे काम पूर्ण न केल्यास आपण मतदानावर बहिष्कार करू असा इशारा ग्रामस्थांनी दिला. यावेळी लोकप्रतिनिधींच्या विरोधातही घोषणाबाजी करण्यात आली.
आमची एक प्रमुख मागणी आहे, हिमायतनगर ते पळसपूर डोलारी शिरपली जाणारा रस्ता गेल्या 4 वर्षापासून उकडून ठेवल्याने या गुत्तेदाराचा आणि लोकप्रतिनिधीचा आज आम्ही लोकशाही मार्गाने या ठिकाणी बेश्रमाची झाडं लावून जाहीर निषेध करतो. कारण हा हिमायतनगर ते पळसपूर रस्ता आहे. या रस्त्याची एकूण लांबी आहे 11,990 किमी आणि याची अंदाजित किंमत आहे 730.24 कोटी. तर याच्यामध्ये कामाची सुरुवात केलेली आहे 7/2022ला. तर आज जवळपास या रस्त्याला 4 वर्षे पूर्ण झालेले आहेत. तर 4 वर्षामध्ये कुठंही एकही पूल पूर्ण कंप्लीट झालेला नाही आणि जाण्यासाठी रस्तासुद्धा नाही. आज जवळपास किरकोळ अपघात सोडता एक मोठा ॲक्सिडेंट होऊन आज 4 महिने झाले तरी पण गुत्तेदार काम करत नाही. आज पळसपूरचा एक अपघाती घरात पडून आहे, तरी पण या गुत्तेदारांना कोणाचा पाठिंबा आहे? यासाठी माझी एकच विनंती आहे, या नांदेड जिल्ह्याचं जे पालकतत्व स्वीकारतात ते असे म्हणजे आज महाराष्ट्राचे कर्तृत्ववान आणि चांगले पालकमंत्री आम्हाला मिळालेत नांदेड जिल्ह्याला, गिरीशजी महाजन साहेब यांना माझी विनंती आहे की प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या या कामाची नांदेड जिल्ह्यात की आज हेच रस्ता नाही तर नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण परिस्थिती अशीच आहे. त्यामध्ये हा पळसपूर हिमायतनगर एक रस्ता आहे. या रस्त्यावर या गुत्तेदाराची सखोल चौकशी करून त्यांना काळ्या यादीत टाका, अन्यथा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकावर आम्ही 3 गावचे लोक विचार करून बैठका घेऊन बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेणार आहोत, अशी माझी शासनाला कळकळीची विनंती आहे.
विद्यार्थी
माझं नाव तेजश्री रमेश कदम. मी डोलारी या गावची राहणारी.
कारण या रस्त्यामुळं आम्हाला बस येणार नाही आहे. कारण की कुठं बस आली तर कुठं पंक्चर फेल वगैरे झाली तर आम्ही काय जबाबदारी घेऊ? कारण आम्ही घरी बसून आहो. कारण की या रस्त्यामुळं, रस्ता हे जर चांगला असता तर बस येऊ शकत होती. आणि एखादा जर इमर्जन्सी पेशंट असला तर त्यांनी कसं करायचं? आमच्या तर गावात काय की दवाखाना नाही आहे, मग आम्ही काय करायचं? सर्व गावातले लोक यांनी काय की सर्व गावातले लोकांनी बैठक घेतली होती की रस्ता करा म्हणून. आणि या खासदार आमदारांना का कळत नाही की रस्ता इकडला नाही आहे म्हणून? नुसतंच म्हणतात का निवडून द्यावा, निवडून द्यावा. काय द्यायचं आहे निवडून यांना? विद्यार्थ्यांना शाळेसाठी खूप त्रास होतो. शाळेत जाण्यासाठी काहीच नाही आहे आम्हाला. एखादी वाहतूक नाही, ॲटो नाही, वाहन नाही, कोणतंच बस पण येत नाही आहे रस्त्यामुळं. रस्ता खूप असा हे झाला आहे की या रस्त्याकडे पाहूनसुद्धा आम्हाला भीती वाटत आहे की कुठं पंक्चर झाली तर काय करावं. बस येत होती पण या रस्त्यामुळं, कारण की रस्ता असा झाला की खूप असा त्रासदायक झाला आम्हाला. दुसरीकडून कुठंच वाट नाही आहे आम्हाला, एकच वाट आहे आम्हाला हिमायतनगर जाणारी. आणि पळसपूर ते शिरपल्ली इथं 400 विद्यार्थी शिकणारे आहेत. त्यांनी कसं करायचं आहे? त्यांनी सगळे घरी बसायचं काय? शिक्षण या आमदार खासदाराला का कळत नाही इकडला रोड नाही आहे ते?
बाबूराव संभाजी शिरफुले, पळसपूर येथील नागरिक आहे. गेल्या 4 वर्षापासून या रोडचं काम चालू आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत हे काम चालू आहे. 4 वर्षापासून हा रोड उकडून ठेवलेला आहे आणि 4 वर्षापासून काहीही केलेलं नाही. आणि जे काम सुरू झालं होतं, माती मिश्रित मुरुम टाकला, त्यामुळं खूप चिखल झाला. चिखल झाल्यामुळं शाळेतल्या विद्यार्थ्यांना अतोनात त्रास होत आहे. ST या ठिकाणी चालत नाही, ST येत नाही. त्याचबरोबर जे ॲटो आहेत, ॲटोमध्ये 50 ते 60 विद्यार्थी त्या ॲटोमध्ये कोंबतात आणि हिमायतनगरच्या शाळेमध्ये घेऊन जातात. त्यामुळं अपघात बरेच झालेले आहेत. आमच्या गावातला एक माणूस अक्षरशः आज बेडवर पडून आहे की त्याला त्रास चालू शकत नाही. आणि लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी मिटिंग घेतली, पण त्या मिटिंगमधून निष्पन्न काहीच झालं नाही. उपोषणंसुद्धा केले, हिमायतनगरला उपोषण केलं, लोकप्रतिनिधी त्या उपोषणाला भेटसुद्धा दिली नाही. शेवटी उपोषण सोडावं लागलं. मग या लोकप्रतिनिधीला आम्ही काय म्हणून मतदान करायचं, कशासाठी करायचं? जर आमच्या समस्या सोडत नसतील तर त्यांना गावबंदी होईल, त्यांना आमच्या गावात येऊ देणार नाही. कारण जे वयोवृद्ध आहेत, त्याचबरोबर जे महिला भगिनी आहेत की त्यांना गर्भवती महिला आहेत, या महिलांनी आणि वृद्ध माणसांना दवाखान्यात नेण्यासाठी कशा पद्धतीनं या ठिकाणी घेऊन जावं, हा फार मोठा बिकट प्रश्न या पळसपूर डोलारी हिमायतनगर या रोडवर निर्माण झालेला आहे. अनेक गाड्या पडल्या, अनेक गाड्या स्लिप झाल्या, अनेक अपघात झाले आणि त्यामुळं दुखापत झाली. बिचारी ही जनता, भोळी बाबडी जनता हे सर्व सहन करत आहेत. कुठंतरी शासनानं नोंद घ्यावी. त्या गुत्तेदाराला, हरामखोराला या ठिकाणी तर येऊ देऊ नये, कारण हा सिद्दीकी नावाचा जो गुत्तेदार आहे त्याचं लायसन रद्द करावं, आमची मागणी आहे. या विभागातील सर्व जनतेची मागणी आहे, कारण 4 वर्षापासून हा व्यक्ती काम सुरू करतोय आणि हे लोकप्रतिनिधी त्याला पाठीशी का घालत आहेत? जवळपास 7.5 कोटीचं बजेट मंजूर झालेलं आहे आणि या ठिकाणी एक कोटीचं सुद्धा मटेरियल पडलेलं नाही. आणि हा पूल बघताय तुम्ही, बाजूला बाजूला पूल निकृष्ट दर्जाचा आहे. या ठिकाणी
तर पुढची भूमिका काय असेल? पुढची भूमिका काय?
पुढची भूमिका काय राहील?
आता आमची पुढची भूमिका आहे की लोकशाही मार्गाने आम्ही उपोषण अजूनही करू, उपोषणाला बसू, त्याचबरोबर निदर्शनास आणून देऊ की या ठिकाणच्या समस्या शासनाला निदर्शनास आणून देऊ. शासनानं विचार केला पाहिजे आणि लोकप्रतिनिधीनं सुद्धा जर आमच्या गावाला मतदान मागण्यासाठी यायचं असेल तर आमच्या या गोरगरीब जनतेचा विचार केलाच पाहिजे.